हॅलो.
हॅलो, हा कोण बोलतंय?
लाईनमॅन आहेत का?
कोण?
अहो लाईनमॅन आहेत का म्हणलं?
हा हा हाय तर बोला की.
अहो हे तर बाईचा आवाज यायला लागलाय.
अहो ते झोपलेले इथं, बोला की काय काम आहे?
अहो त्यांच्याकडे फोन द्या ना, लईच अर्जंट काम आहे हो.
अहो ते झोपलेले इथं, त्यांच्याकडे काय एवढं अर्जंट काम आहे? आता नाही ती उठत.
अहो लय महत्वाचं काम आहे हो, नाही तर मी लय अवघड होईन माझ्यावालं.
काय महत्वाचं काम आहे एवढं?
आता मी तुम्हाला नाही सांगू शकतो हो, त्यांना उठवा ना.
अहो पण झालंय नेमकं काय?
आता कसं सांगू हो तुम्हाला?
हा हा सांगा काय झालं, मी त्यांना उठलं की सांगते मग मी त्यांना उठल्यावर. काय फ्यूज गेलाय का तुमचा?
अहो तुम्हाला कसं सांगू, लाईट गेलती म्हणून मी गर्लफ्रेंडच्या घरी आलतो तिला भेटायला.
काय?
अहो लाईट गेली होती म्हणून मी गर्लफ्रेंडच्या घरी भेटायला आलो होतो.
हा मग काय झालं?
अहो कशाचं काय, कुणीतरी अचानक लाईट टाकली आणि तिचा बाप बी आलाय हो, माझं लय अवघड झालंय हो.
मग एखादा मोबाईलची बॅटरी लावा, नाही तर टॉर्चर लावा.
हा टॉर्च लावल्यावर नाही हो, तिच्या बापाचे बुट खावा लागते ना मला.
का बरं मग? कसं काय लाईट कोणी लावली बरं? लाईट तर बंद केली होती ना त्यांनी.
अहो कुणीतरी घातली, काशी केली हो कुणीतरी.
हा मग असले सांगायला आम्हाला फोन करतात का? लाईनमॅनला तेवढीच काम येते का काय? घरी त्यांना बायका पोरं नाहीत का काय?
हो.
रातून दिवसा 24 तास काय हो तुमचे फोन असतात आम्हाला?
नाही नाही हो, पाया पडतो, त्यांना उठवा हो. वाटलं तर मी 500 रुपये देतो हो, त्यांना उठवा तुम्ही.
नाही नाही, तुम्ही हजार जरी दिले तरी ते आता उठत नाही तर. एकदा झोपल्यावर ते उठत नाही. ते एकदा सकाळी जे पहाटे 5 वाजल्यापासून ते गेले, ते कुणाची तरी लाईट गेली होती तिकडे बघायला. आता नाही ते येऊन झोपले की झाली तुमची फोन चालू लगेच त्यांना.
अहो मी तुमच्या पाया पडतो हो, त्यांना उठवा हो तुम्ही.
तुम्हाला अक्कल नव्हती का? काय मूर्खासारखे फोन करताय? गर्लफ्रेंडला भेटायला गेलो ना आणखी फोन केला, परत माझ्या नवऱ्याला फोन करून परेशान करू नका तुम्ही.
अहो कसं सांगू हो काकू तुम्हाला, त्यांना उठवा हो, नाही तर तिचा बाप मला लय हानीन हो.
अहो हाणू द्या, नाही तर तिकडे मारून टाकू दे तुम्हाला, ते उठत नाहीत आता.
अहो मधात मी लपून बसलोय त्या ह्याच्यामध्ये हो.
हा मग तिकडे लपून बसा, नाही तर काही बी करा. जाताना जशी अक्कल आलती ना आता तशीच अक्कल चालवा तिथं.
अहो काहीतरी करा हो, नाही तर तिचा बाप लय हानीन हो मला.
हा मग हाणू द्या, हाणल्याशिवाय बी तुम्हाला तुमचा मेंदू जागेवर यायचा नाही. हाणू द्या चांगलं, त्यांना नका फोन करू आमच्या, झोपलेत झोपू द्या.
अहो ऐका ना, 500च्या जागी मी त्यांना 1000 देतो, पण उठवा ना त्यांना.
हजारच्या जागेवर तुम्ही 2000 दिले तरी ते आता उठत नाही ते एकदा झोपल्यावर.
आयला आता लयच अवघड झालं इकडे, हिचा बाप मला सोडित नाही इकडे आता.
हा हाणू द्या, हाणू द्या मग चांगले तुम्हाला. हाणल्याशिवाय बी अक्कल येणार नाही तुम्हाला. ठेवा तर ते उठत नाहीत आता, त्यांचं टायमिंग नाही, ते सकाळीच फोन करा तुम्ही डायरेक्ट त्यांना. उद्या 2-3 दिवसांनी करा फोन त्यांना.
अयो लयच लयच अवघड झालं इकडे आता.
हा त्यांचा फोन माझ्याकडे आहे, परत फोन करू नका. ते एकदा झोपले का उठत नाही तर. ठेवून देऊ का आता?
ठेवा आता, काय करता मग.